नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज 25 जुलै 2024 रोजी नीटचा परत एकदा तिसऱ्यांदा रिझल्ट येणार आहे आणि जवळपास 4 लाख विद्यार्थ्यांचे 5 मार्क कमी होणार आहेत सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आणि यामुळे ऑल इंडिया रँकमध्ये फरक येणार, त्यामुळे हा रिझल्ट तिसऱ्यांदा डिक्लेअर होत आहे. याचबरोबर ॲडमिशन प्रक्रिया ऑल इंडियाची सुरू होईल आणि अपंगाच्या व्हेरिफिकेशनला एक 8 दिवस दिल्यानंतर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात registration स्टार्ट होईल ऑल इंडियाचे आणि त्याचबरोबर महाराष्ट्र स्टेटचे पण. तसेच PCB आणि PCMची CET परीक्षा ज्यांनी दिलेली आहे आणि ज्यांना engineering प्रवेश घ्यायचे आहेत त्यांना 28 जुलैपर्यंत तारीख एक्सटेंड झाली आहे registration ची. PCBचे विद्यार्थ्यांना 8 प्रकार 9 प्रकारच्या engineering कोर्सला जाता येत आहे. त्याचबरोबर ज्यांना BSc agree PCB ग्रुपच्या विद्यार्थ्यांना करायचे आहे त्यांना पण 28 जुलैपर्यंत registration ची तारीख एक्सटेंड झालेली असल्यामुळं आपण याचा लाभ घेऊन सर्वांनी registration 28 जुलैच्या 5.